मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंचांकडे प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील ग्रुप ग्रामपंचायत नायगाव सरपंच सुपडाताई भालेराव या रजेवर गेल्यामुळे प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी उपसरपंच असलेल्या प्रमिला मनोहर पाटील यांच्याकडे सोपवण्यात आली असल्याची माहिती ग्रामसेवक मोरे आप्पा यांनी दिली आहे.
मासिक मिटिंगमध्ये अ, आमची मासिक मिटिंग झाली थोड्या वेळाच्या अगोदर. सुपळाबाई भालेराव यांनी सरपंच पदाचा अ, रजेचा अर्ज दिलेला आहे. त्या रजेवर गेल्या असल्यामुळे त्यांची रजा ह्या ठरावामध्ये मंजूर करण्यात आली आहे आणि त्यांची जे सरपंचाचं पद आहे ते उपसरपंच यांच्याकडे प्रभारी देण्यात आलेलं आहे.
प्रभारी सरपंच पदाची जबाबदारी परमिलाबाई मनोहर पाटील यांच्याकडे येताच मोठा जल्लोष करण्यात आला. यावेळी ग्रामसेवक मोरे आप्पा, सरपंच सुपडाताई भालेराव, ग्रामपंचायत सदस्य पुताबाई भिल, माजी ग्रामपंचायत सदस्य गोपाल न्हावी, शांताबाई महाजन, संजय पाटील, दिलीप पाटील, चंपालाल महाजन, विठ्ठल कोडी, संजय कोडी, विनोद महाजन, भगवान धनगर, ग्रामपंचायत शिपाई विकास कोडी, सुधाकर महाजन व गावातील आदी नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.